नमस्कार. आज मी ज्या महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे त्यांचे नाव घेताच आपल्या मनात उज्ज्वलतेची आणि स्फूर्तीची लाट उसळते. ते व्यक्ती म्हणजे स्वामी विवेकानंद, ज्यांच्या विचारांनी संपूर्ण जगाला प्रेरणा दिली. स्वामी विवेकानंद यांचे आयुष्य हे साधना, अध्यात्म आणि देशप्रेमाचे अद्भुत मिश्रण होते. श्री रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य असलेल्या स्वामी विवेकानंदांनी भारताची आध्यात्मिक परंपरा जगाला परिचित करून दिली. त्यांची वाणी ही ज्ञानाची गंगा होती, जी प्रत्येकाला प्रेरणा आणि दिशा देत असे. 1893मध्ये शिकागो विश्वधर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी दिलेलं भाषण हे त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरलं. या भाषणात त्यांनी हिंदू धर्माचा सार सर्व जगाला उलगड करून दाखवला. त्यांनी सर्व धर्माचा आदर करण्यावर आणि मानवतेच्या ऐक्यावर भर दिला. त्यांच्या शब्दांनी जगाला भारताच्या संस्कृतीची एक नवीन ओळख करून दिली. स्वामी विवेकानंद केवळ धर्मगुरू नव्हते, तर ते महान समाज सुधारक सुद्धा होते. त्यांनी स्त्री शिक्षणावर आणि सामाजिक न्यायावर भर दिला. त्यांनी तरुणांना स्वावलंबी बनण्यासाठी प्रेरित केले आणि त्यांना देशाच्या उन्नतीसाठी योगदान देण्याचे आवाहन केले. त्यांच्या उठा, जागे व्हा आणि स्वप्नांना सत्यात उतरवा या उक्तीने अनेक तरुणांना प्रेरणा दिली आणि देशाच्या स्वातंत्र्य लढाईला चालना दिली. स्वामी विवेकानंदांचे आयुष्य हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणा देणारे आहे. त्यांच्या धैर्याने, जिज्ञासू वृत्तीने आणि देशप्रेमाने आपण सर्वांनी शिकावे. त्यांच्या विचारांचा मार्गदर्शक तत्व म्हणून स्वीकार करून आपण आपले जीवन अधिक अर्थपूर्ण बनवू शकतो. स्वामी विवेकानंदांनी नेहमी स्वतःवर विश्वास ठेवण्यावर भर दिला. त्यांनी म्हटले होते, तुम्ही जे काही असाल किंवा तुम्ही जे काही बनू इच्छित आहात ते तुम्ही आहात हे धैर्याने जगाला सांगा. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वामी विवेकानंदांबद्दल मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि स्वामींना त्रिवार वंदन करून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.